जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपल्या मुंबईचं म्हणजे आपल्या माझ्या मुंबईचं भविष्य माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे जर असे शंडासारखे राहिलात तर या मुंबईचं भविष्य काय आहे? चला बघूया. हे बघून तुमचा जीव जळला नाही ना आणि तुम्हाला राग नाही आला ना, तर साल्यानं तुम्ही भेकराची अवलाद आहे. आणि मग बोलू नका की छत्रपती शिवाजी महाराज आमचे राजे होते, कारण तुमच्यासारख्या गांडूंना ना ते शोभतही नाही. कळलं? या लोकांची एवढी हिंमत का होते माहिती आहे? कारण आपल्यामधले जे अर्ध्यापेक्षा जास्त मराठी भैये आहेत ना, जे मराठी तत्व सोडून हिंदुत्व हे आपल्याला सांगत फिरतात की आपण हिंदू आहोत, हिंदू आहोत, पण आपण महाराष्ट्रामध्ये मराठी आहोत, या देशामध्ये आपण हिंदू आहोत.